मुद्दा जय संविधान. मी आलेले आहे पूर्णा नदी या काठीला. हे बघा, पाणी किती चालू आहे पूर्णा नदीला. हे बघा, बघा पाणी कसं चालू आहे. आम्ही आहे चाललेलो आहे लग्नाला पूर्णा नदी या ठिकाणी. बघा किती भयानक पाणी चालू आहे. आलेलं आहे, आता लग्नाला जायचं आहे. बघा लोकेशन कसं छान आहे. बघा लोकेशन कसं छान आहे. पूर्ण पाण्याचं लोकेशन आहे. बघा किती सुंदर लोकेशन आहे. बघा किती छान पाणी आहे. नंबर एक छान आहे. आहे का नाही बघा, नंबर एक आहे. चाललो आम्ही आता लग्नाला. बघा मित्र हो, जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. कसं वाटले ते कमेंट करून सांगा.